कल्याण पोलीस उपायुक्त परिमंडळातील आठही पोलीस ठाण्याच्या हद्दीत होळी आणि धुलिवंद सण साजरा होत असताना हा सण उत्साह साजरा केला जावा त्याचबरोबर नियमांचे पालन केले जावे यासाठी पोलिसांकडून सीसीटीव्ही आणि ड्रोनची नजर राहणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे होळी आणि सण साजरा होत असताना उपायुक्त कार्यालयाच्या हद्दीत महिलांची सुरक्षितता सध्या वेशातील पोलीस कार्यरत राहणार आहेत सण साजरा करीत असताना कोणाला अडचण अथवा हानी पोहोचू नये याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे असे आवाहन पोलीस उपायुक्त झेंडे यांनी केले आहे ठिकठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली आहे तसेच गस्ती पथके नेमण्यात आली आहेत सातशे पोलीस आणि शंभर पोलीस अधिकारी असा ताफा होळी आणि धुलीवंधन सन्याच्या बंदोबस्ताकरिता तैनात करण्यात आला असल्याची माहिती उपयुक्त झेंडे यांनी दिली आहे आता आज आणि उद्या होळी आणि धुलीवंधन जानुषंगाने पूर्ण करी कल्याण परिमंडळामध्ये बंदोबस्त नियोजन केलेलं आहे आणि लोकांनी हे सण अतिशय उत्साहात साजरे करावे आणि त्याचबरोबर नियमच पालन ह्या याच्यामध्ये व्हावं याकरताही या पोलीस बंदोबस्त लावलेला आहे Uh, परिमंडळामधले जे आठही पुल स्टेशन्स आहेत त्या सर्व पोलिस्टेशनच्या हद्दीमध्ये विविध ठिकाणी नाकाबंदी असेल जे काही संवेदनशील ठिकाणं असतील त्या ठिकाणी जे आमचे फिक्स पॉईंट्स असतील आणि त्याचबरोबर आमची गस्ती पथकं या पूर्ण आठही पोलिस्टेशनमध्ये आमची ऍक्टिव्ह राहणार आहेत आणि यावर्षी आम्ही विशेष करून महिलांच्या सुरक्षितेकरता ते आमचे साधे गणवेशामध्ये पण पथकं त्याकरता डिप्लॉय केलेले आहेत आणि अशी सर्व पथकं या पूर्ण एरियामध्ये आमच्या परिमंडल तीनमध्ये ॲक्टिव्ह राहतील प्रत्येक पोलिसेशनमध्ये आणि ज्या ठिकाणी काही प्रोग्राम प्रोग्राम्स आयोजित केलेला आहे ज्या ठिकाणी काही सेलिब्रेशन होत आहे त्याच्यामध्ये आमच्याही त्या ठिकाणी वॉच राहील त्यात बरोबर आम्ही सी सी टी व्ही असेल ड्रोन्स असतील यात सुद्धा यामध्ये वापर करणार आहोत आणि जे जा व्हिडिओ असतील व्हिडिओ कॅमेरा असतील सुद्धा वापर करून हे सर्व याचं चित्रीकरण करणार आहोत जेणेकरून सर्व लोकांनी हा सण उत्सव अतिशय उत्साहामध्ये आणि नियमाचं पालन करून हा साजरा करण्यात यावा असा प्रकारचं नियोजन हा परिवहन मंडळ तीन मध्ये करण्यात आलेला आहे साधारणपणे आमच्या परिमंडळामध्ये उपलब्ध असला बंदोबस्त आणि काही बंदोबस्त आम्हाला पोलीस मुख्यालयात सुद्धा प्राप्त झालेला आहे आम्ही त्याच्यामध्ये शंभर पर्यंत पूर्ण ऑफिसर्स आणि साधारणपणे सातशे पोलीस कर्मचारी आणि प्लस होमगार्डस असा हा आमचा पूर्ण परिवहन मंडळमध्ये हा दोन दिवसाचा बंदोबस्त आहे आणि त्या अनुषंगाने आमचं पोलीस स्टेशननी आहे आमचे प्रभारी अधिकारी असतील आमच्या संबंधित सहाय्यक पोलीस आयुक्त असतील यांनी सुद्धा नियोजन केलेलं आहे आणि त्या बंदोबस्ताकरता आमचे सगळे पोलीस जे स्टाफ आहे तो सगळा तयार आहे नागरिकांना माझं एकच असं आव्हान राहील की आ, हा सण जो आहे तो आपल्या उत्साहाच्या भरामध्ये दुसऱ्याला त्याच्यामधून काही अडचण येईल किंवा त्याला काही हानी होईल अशा प्रकारचं कोणतंही कृत्य रंग खेळताना असेल किंवा आपला सण साजरा करताना असेल हे होऊ नये असं हे आहे लोकांनी अतिशय उत्साहामध्ये आणि कायद्याचं आणि नियमाचं पालन करून हा सण साजरे करावे असं माझं सगळ्यांना आव्हान राहील आणि या माध्यमातून सर्व परिमंडळामधील आणि कल्याण डोंगुलीमधील सर्व नागरिकांना होळीच्या आणि धुलीमजांच्या पोलीस विभागातर्फे हार्दिक शुभेच्छा